नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बघा महिलांना मोठा धक्का बसलेला आहे. जर आपण पाहिलं तर बघा इतक्या महिलांना ह्या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. किती महिला आहेत ज्या महिलांना पैसे मिळणार नाही त्याची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला पैसे आलेले नाही आहे, मग तुम्ही काय कराल त्याची देखील माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळणार आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करा, या ठिकाणी करून टाका. तर बघा महिलांना मोठा धक्का या ठिकाणी लागलेला आहे. इतक्या महिलांना या ठिकाणी पैसे येणार नाही, त्या संदर्भातची माहिती पाहूया. त्यानंतर पैसे आलेले नाहीत मग काय कराल त्याची देखील माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा सर्वात अगोदर सर्व माता भगिनींनी बघायचं आहे. बघा लाडक्या बहिणींचा पहिला हप्ता आला, इतके रुपये झाले जमा, स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला मोठं गिफ्ट या ठिकाणी आहे. म्हणजेच आजचीच बातमी सकाळमध्ये आलेली आहे. ठीक आहे, तर तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर बघा संपूर्ण माहिती, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा पहिला हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पहिला आणि दुसरा असे एकत्रित 2 हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होत आहे. तर पाहू शकता बघा या ठिकाणी जर आपण पाहिले तर राम सातपुते यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रत्यक्षात लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. माननीय राम सातपुते यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे त्यांच्या ट्विटर अकाउंटवर. तर बघा 3-4 दिवसांवर येऊन ठेपलेल्या रक्षाबंधनचे पवित्र औचित्य साधून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे 14 ऑगस्टला महाराष्ट्रातील बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आज तुमचे पैसे यायला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे काही पैसे आहेत ते कोणत्या भगिनींना मिळालेले आहेत त्या देखील आपण या ठिकाणी पाहूया. बघा आत्तापर्यंत जे काही तुमचे पैसे आलेले आहेत मला मिळालेल्या माहितीनुसार हे कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी आलेले आहेत तर बघा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यातील महिलांना पैसे आलेले आहेत. नंतर बघा बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील महिलांना पैसे आलेले आहेत. नंतर वर्धा, वर्धा जिल्ह्यातील महिलांना पैसे आलेले आहेत. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला पैसे आलेले आहेत किंवा नाही ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. जर तुम्ही जळगावमधून असाल तर जळगाव लिहा, नागपूरमधून असाल तर नागपूर लिहून पाठवा, मुंबईमधून असाल तर मुंबईमधून लिहून पाठवा आणि पैसे आलेत किंवा नाही ते देखील लिहून पाठवा. सर्व माता भगिनींना त्याची माहिती त्या ठिकाणी कळणार आहे. तर सर्वांनी तुमचा जिल्हा लिहून पाठवा आणि तुम्हाला पैसे आलेत किंवा नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सर्व माता भगिनींना त्याची माहिती मिळणार आहे. जर तुम्ही औरंगाबादमधून असाल तर औरंगाबाद लिहून पाठवा, सॉरी छत्रपती संभाजीनगर लिहून पाठवा. जर तुम्ही अहिल्यानगरमधून असाल तर अहिल्यानगर लिहून पाठवू शकता. जर तुम्ही धाराशिवमधून असाल तर धाराशिव लिहून पाठवू शकता. किंवा मग जर तुम्ही समजा नंदुरबारमधून असाल तर नंदुरबार लिहून पाठवा, रायगडमधून असाल तर रायगड लिहून पाठवा, पालघरमधून असाल तर पालघर लिहून पाठवा, रत्नागिरीमधून असाल तर रत्नागिरी लिहून पाठवा, सिंधुदुर्गमधून असाल तर सिंधुदुर्ग देखील तुम्ही लिहून पाठवू शकता आणि पैसे आलेत किंवा नाही ते देखील लिहून पाठवा. म्हणजे सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी ज्या काही त्या जिल्ह्याच्या माता भगिनी आहेत त्यांना त्या ठिकाणी माहिती कळणार आहे की या या जिल्ह्याचे पैसे अजून आलेले आहेत किंवा नाही. तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जिल्हा आणि पैसे आलेत किंवा नाही ते लिहून पाठवायचे आहे. ठीक आहे, तर पैसे यायला सुरुवात झाली, मी तुम्हाला जिल्हे देखील सांगितलेले आहे. 3 जिल्ह्यांची मला मिळालेली माहिती आहे. त्यानुसार बघा वर्धा जिल्हा आहे, वर्धा, अकोला, अकोला आणि बुलढाणा या 3 जिल्ह्यांची मला मिळालेली माहिती, त्यानुसार त्या जिल्ह्यांमध्ये पैसे महिलांना आलेले आहेत. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील आले असतील. तुमचा कोणता जिल्हा आहे ते तुम्ही लिहून पाठवा, पैसे आलेत किंवा नाही ते लिहून पाठवा. सर्व माता भगिनींना त्याची माहिती कळणार आहे. आता पुढची महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, पुढची महत्त्वाची माहिती अशा पद्धतीची बघा, लाडकी बहीण योजना येत्या 17 ऑगस्टला इतक्या लाख महिलांच्या बँक खात्यात पैसे येणार नाहीत. बघा, कारण देखील या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर इतक्या लाख महिलांना या ठिकाणी पैसे येणार नाहीत 17 ऑगस्टला. कोणकोणत्या महिला आहेत त्याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. आजपासूनच सुरुवात झाली आहे, मग त्या महिलांना पैसे येणार आहेत किंवा नाही त्याची देखील माहिती पाहूया. संपूर्ण माहिती बघा काय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या 17 ऑगस्टला देण्यात येणार आहे. प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारकडून त्यासाठी सर्व तयारी केली जात आहे. येत्या 17 ऑगस्टला राज्यातील 1 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये जमा होणार आहेत किंवा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, होणार आहेत पेक्षा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजपासून या ठिकाणी पैसे यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर संपूर्ण माहिती बघा पुढे अशा पद्धतीचे. असं असलं तरी राज्यातील 27 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात येत्या 17 ऑगस्टला पैसे जमा होणार नाहीत. 27 लाख लाभार्थी महिला आहेत त्या माता भगिनींच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाही आहेत. त्यामागील कारणही समोर आलेलं आहे. या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांना येत्या 17 ऑगस्टला योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आता बघा, या ठिकाणी तुमचा आधार लिंक आहे किंवा नाही. बघा, तुम्हाला वाटत असेल तुमचे अजून पैसे आलेले नाही आहेत, तर पैसे आले नसतील तर लवकरात लवकर सर्वांनी आधार लिंक आहे किंवा नाही ते चेक करा. ते कसं चेक करायचं आहे त्याची माहिती सांगतोय. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे अर्ज मंजूर झाल्यानंतर एक काम करा, 2 मिनिटात तुम्ही मोबाईलवर चेक करू शकता. असा मी तो व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तो व्हिडिओ जवळपास 1 लाख माता भगिनींनी बघितलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. फक्त 2 मिनिटात तुम्ही स्वतःच्या मोबाईलवर चेक करू शकता तुमचं त्या ठिकाणी बँक अकाउंट आधारशी लिंक आहे किंवा नाही. जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर लवकरात लवकर सर्वांनी चेक करा. आणि जर अजूनही पैसे आलेले नसतील तर तुम्हाला 17 ऑगस्टपर्यंतची मुदत देखील आहे. तर 17 ऑगस्टपर्यंत सर्वांनी त्या ठिकाणी लिंक करून घ्यायचे आहे. पाहू शकता बघा, या महिलांच्या बँक आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांना येत्या 17 ऑगस्टला योजनेचे पैसे मिळणार नाहीत, पण त्यांना 17 ऑगस्ट नंतर 10 दिवसांनी योजनेचे पैसे मिळणार आहेत. बघा, 17 ऑगस्टला जर तुमचे 17 ऑगस्टपर्यंत लिंक नसेल तरी माता भगिनींनी काळजी करू नका. 27 लाख माता भगिनींनी काळजी करायची नाही. त्यानंतर 10 दिवसांनी तुम्हाला पैसे त्या ठिकाणी ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर लवकरात लवकर सर्वांनी चेक करून घ्या तुमचं लिंक आहे किंवा नाही. लिंक नसेल तर मी तुम्हाला व्हिडिओ सांगितलेला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या किंवा मग आधार कार्डच्या वेबसाईटला जा, त्या ठिकाणी बँक सीडिंगचे एक त्या ठिकाणी 6व्या नंबरचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. तुमचा जो काय आधार क्रमांक असतो तो टाका, तुमचा कॅप्चा टाका, मोबाईल नंबरवर OTP येईल तो टाका. त्यावरनं तुम्हाला बँक सीडिंग आहे किंवा नाही, ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे येतील, इनॲक्टिव्ह असेल तर तुमचं अकाउंट बंद आहे किंवा लिंक नाही आहे ते लिंक करून घ्यायचे आणि तुम्हाला पैसे येतील. तर सर्वांनी ह्या ठिकाणी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची, सर्वांनी लक्षात घ्या. आणि सर्वांनी पैसे जर आले नसतील तर लवकरात लवकर एक वेळेस चेक करून घ्या. फक्त 2 मिनिटात तुम्ही चेक करू शकता ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलवर, त्यामुळे कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. 2 मिनिटात तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. त्यानंतर बघा पुढे या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकासोबत जोडण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शासनातर्फे देखील या ठिकाणी हे जे काही काम आहे ते सुरू करण्यात आले आहे. लवकरात लवकर त्या महिलांशी संपर्क साधला जाणार आहे आणि त्या महिलांना सांगितलं जाईल की तुमचा आधार लिंक नसल्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आधार लिंक करावं म्हणून. तर बघा, पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी पैसे आलेले आहेत. जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत जवळपास 80% असून अजून महिला आहेत, 80% अशा महिला आहेत ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाहीत. बघा, ही जी काही आकडेवारी सांगतोय ही कमीच आहे, ठीक आहे, अजून जास्तही असू शकते. 85%, 90% देखील महिलांना अजून पैसे आलेले नाही आहेत, परंतु 80% काय सांगतोय, कारण बघा आता या व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही पाहत असाल त्यावेळेस कदाचित सर्वच महिलांना पैसे आलेले असू शकतात, त्यामुळे तुम्हाला 80% सांगतोय. कारण बघा, हे जी काही पैसे येण्याची प्रोसेस आहे ती सुरू झाली आहे, त्यामध्ये एक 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 करून त्या माता भगिनींच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि ही जी काही प्रोसेस आहे ती DBT आहे, direct benefit transfer, no middleman, ठीक आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे जर आपण पाहिलं तर थेट लाभ हस्तांतरांच्या माध्यमातून तुमचे पैसे तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी पाठवले जात आहेत. तुमचा आधार क्रमांक पाहिला जातो, त्या आधारला लिंक असलेल्या अकाउंटला डायरेक्ट तुमचे पैसे जात असतात, ठीक आहे. तुम्ही फॉर्ममध्ये कुठलाही आधार क्रमांक दिलेला, सॉरी, फॉर्ममध्ये कुठलाही तुम्ही अकाउंट नंबर दिलेला असेल, अकाउंट नंबर चुकला असेल तरी काळजी करू नका, कारण तुमचे पैसे जे आहेत ते आधार कार्डला ज्या बँक अकाउंट लिंक असेल त्या बँक अकाउंटला पाठवले जातात. 27 लाख महिलांचे बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे त्यांचे पैसे पाठवले जाणार नाही. त्यांना 10 दिवसांचा कालावधी आहे. जर त्यांनी 10 दिवसांमध्ये 17 ऑगस्टपर्यंत लिंक केले तर ठीक आहे, नाहीतर त्यांना 27 ऑगस्टपर्यंतचा कालावधी आहे. 27 ऑगस्टला त्यांच्या अकाउंटला पैसे पाठवले जातील. तर अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. सर्व माता भगिनींनी हा व्हिडिओ लगेच लाईक करा, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिल्या जात असतात. त्यासोबतच हा व्हिडिओ सर्व माता भगिनींपर्यंत शेअर करा, सर्वांना शेअर करून टाका, म्हणजे सर्वांना ही माहिती त्या ठिकाणी कळू शकेल. कदाचित तुमचा एक शेअर या ठिकाणी सर्व माता भगिनींना मदत करू शकतो, तर लवकरात लवकर शेअर देखील करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.